आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
सगळ्यांना कल्पना असेल, मी जेव्हा पक्ष सोडला, भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, मी कधीही राज ठाकरे साहेबांवर टीका केली नाही. मी कधीही maharashtra नवनिर्माण सेनेवर टीका केली नाही. दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा, दुसऱ्याची लाईन छोटी करण्यापेक्षा आपल्या कामानं, कर्तृत्वानं आपली लाईन मोठी करायची. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी होत नाही. तसं पाहिलं तर आशिषजी माझ्या तालमीत तयार झालेला प्रवीण कार्यकर्ता आहे, सगळे कार्यकर्ते. पण मी कधीही maharashtra नवनिर्माण सेनेत या असं मी कधीच सांगितलं.
Aamchi Mumbai, आवाज maharashtraचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.